Kalyani Nagar hit and run case प्रकरणात आरोपीच्या आजोबांचं अंडरवर्ल्ड कनेक्शन समोर आलंय. अगरवाल कुटुंबाला पोलिसांपासून वाचवण्याचा जुना अनुभव दिसतोय. विशाल अगरवाल यांचे वडील सूर्यकांत अगरवाल यांचे अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनसोबत जुने संबंध आहेत, अशी माहिती आता समोर आली आहे. हिट अँड रन केस प्रकरणात अल्पवयीन मुलाला अटक करून कोर्टाकडून 15 तासात जामीन मंजूर झाला होता. यामुळे संतापाची लाट सर्वसामान्य नागरिकांमध्ये पसरली होती. अल्पवयीन असल्यामुळे आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. काल संभाजीनगर येथून पोलिसांनी त्याला अटक देखील केली. आज कोर्टात त्याला हजर करण्यात येणार आहे. विशाल अगरवाल यांचे वडील सूर्यकांत अगरवाल यांचा भावासोबत जमिनीचा वाद होता. तो सोडवण्यासाठी सूर्यकांत अगरवाल यानं अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनची मदत घेतली होती. दरम्यान अजय भोसले नावाच्या व्यक्तीची हत्या करण्याच्या प्रयत्नात सूर्यकांत अगरवाल यांचं नाव पुढे आलं होतं. तसा बंड गार्डन पोलीस ठाण्यात गुन्हा पण दाखल करण्यात आला होता. मात्र या प्रकरणात मोक्का लावणं अपेक्षित असतानाही पुणे पोलिसांनी केवळ IPCची कलमं लावून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. आरोपपत्रही दाखल करेपर्यंत विशाल अग्रवालचे वडील सुरेंद्र कुमार अग्रवाल याला अटक झाली नव्हती. Bureau report, Maharashtra news 24.